तुमचा पान खायचा मूड आहे, खिशात सुट्टे पैसे नाहीत, तरीही तुम्ही पानपट्टीवर या, कार्ड स्वाईप करा आणि तुम्हाला हवं ते पान खा, असा हायटेक फंडा कॉलेज कॉर्नरवरील आर्या पानपट्टीनं राबवला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा बंद केल्यानं देशामध्ये नोटांचा तुटवडा जाणवू लागला. त्याचा परिणाम अनेक धंद्यांवरती झाला. पण सांगलीमधील कॉलेज कॉर्नर येथील विजय पाटील यांनी आपल्या आर्या पान शॉपवर स्वाईप मशीन बसवलं आहे. त्यामुळं ग्राहकांना फक्त कार्ड घेऊन यायचं आहे आणि पान खायचं आहे असा फंडा चालू केला आहे. याआधी पेट्रोल पंप, मॉल अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वाईप मशीनचा वापर होत होता. मात्र आता पान शॉपवर हा व्यवहार होत आहे, त्यामुळं ग्राहकांना याचा फायदा होतोय.
त्यांनी सुचवल्याप्रमाणे कॅशलेस व्यवहार हा करायचं हे आम्हाला पटलं. त्या दिशेनं आम्ही काय केलं, आम्ही स्वॅप बँकेमार्फत स्वॅप मशीन बसवलं की जेणेकरून आमचा बिझनेस वाढला पाहिजे. कारण हा बिझनेस करत असताना लोकांना सुट्ट्या पैशाचा जो प्रॉब्लेम येत होता, हा कॅशलेस व्यवहारामुळे आमचा ह्या मशीनमुळं अगदी ह्या आमचा व्यवसाय व्यवस्थित चालू झालेला असेल. लोकांना कुठलीही अडचण येत नाही, पैसे असू देत नसू देत. एवन आम्ही 10 रुपयेपासून 100 रुपयेपर्यंत आम्ही स्वॅप मारतो आणि गिऱ्हाईकाला आमची सेवा देतो.